मायामंद रा लाला जय हो लाग कल स भुटलों श्रीराम आज गाया जय हो जाई पिलाना बेटाया महाराज की जय हो पिलाना माय बाप गेले दोनी माय बाप गेले दोनी काका लहानपणी आमची आई गेली काका का, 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 का। आमचे वडील सुद्धा निघून गेले काका मी का, का आणि लेखन आहे काका माईचं वचन पूर्ण करायचं आहे वचन पूर्ण करायचंय काका आज मला आहे काका काका आज आई सुद्धा मला व्हायचंय काका लहान लहान असताना माझ्या आईने माझ्या मुखात पुरणपोळीचा घास घातलेला मला आठवतोय काका काका बार बार वडिलांच्या पाठीमागे जाऊन माझी माय परत येत होती काका मला आठवतय आहे ओ काका का माझ्या क्रोळ्या केसावरन माझी माय तिचे हात फिरवत होती काका मला आठवतय हो काका लहानपणीच दोघे आम्हाला सोडून गेले नाही तुरले आता उरले ना कोनी आई गेली हो बाप गेला आता सांबाणी विठला आता सांबी विठला माऊली माझी मावली वाट बघत होती किती वेळची माझी मुक्ताई गेली अजून का वापस आली नाही कुंभार काकाचे पाय पकडलेले मुक्ताई पाय सोडायला तयार नाही इच्छा पूर्ण करण्याकरता काका मला कापराचं भांड द्याव काका मी मुक्ते तुला माहिती आहे मुक्ते आळंदीचा मालक यशोबा खेचर आहे मुक्ती का यशोबा खेचराला जर कळालं तर तू तुलाही आळंदीत येऊ देत नाही पण मला सुद्धा आळंदीत राहू देणार नाही मग ते काका द्यावं तेवढं खापराचं काका तशी का का चोर पावला ना चोर गल्लीतून इकडे आली ना काका तशीच तुमच्या जवळच भांड घेईल काका परकरा खाली लपवेल काका चोर पावलानं जशी आली ना तशी चोर पावलानं चालत जाईल ओ माता पित्याचा सवलितला काळ सुखाचा उसरला कुठे मी आई तुला तुलाग शोधू एखाद्या चिमणीनं आपल्या पिल्लासाठी एखाद्या झाडावरती घरट बांधाव केवढाही मोठा जरी इंजिनियर असेल तर त्या इंजिनिया घर जमत नाही त्या घरासारखं घर त्या चिमणीने बांधावं आपला स्वतःचा जीव त्या पिल्लांकरता झाडावरती टांगावा जसं त्या चिमणीने आपल्या पिल्लांसाठी तर फडावं त्याच पद्धतीने मुक्ताई तरफडायला लागली कापराचं भांड घेतलं आज माझ्या भावाची इच्छा पूर्ण आई बाबा घर बाबा, फिरे AÍ! मुक्ताईची वाट बघत होती की आधा माझी मुक्ता येईल मग माझी मुक्ता येईल खापराचं भांड परकरा खाली लपवलं रस्त्याने चोर चोर गल्लीतून चालत होती येशोबा खेचराच्या बुटाचा आवाज कानावर पडला हरणासारखी इकडे तिकडे बघते की कुणीकडनं बुटाचा आवाज येतोय त्यावेळेला येशोबा खेचर येतो मुक्ते कुठे गेली होतीच मुक्ते काका आई गेली ना काका ज्ञानदादाला मांडा खाण्याची इच्छा झाली काका खापराचं भांड आणण्याकरता आळंदीत आली होती संन्यासाचे कार्टे अजून तुमच्या जिभेचे चटके गेले नाही बुटा सगळ पाय पकडले काका असं म्हणू नका हो काका आम्ही अनाथाचे लेकर आहे म्हणून तुम्ही आम्हाला बोलताय का काका असं म्हणू नका हो काका काय अपराध केलाय काका काय गुन्हा केलाय हो काका आम्ही पाच वर्षाची मुक्ताई कुंभार खेचराशी कुंभारकाशोबा संवाद करते ना त्यावेळेला थरथर थरथर कापत होती हात हलत होते पाय हलत होते मुक्ते तुझ्या हाताने कापराचं भांड फोड नाहीतर खापराच्या भांड्यावर मी लाद घालेन जोड्या सगट मुक्ताईच्या खापराच्या भांड्यावरती लात मारली भांड्याचा चुरा केला ज्ञानदादा खडकाला पाठ देऊन बसलेले होते की माझी मुक्ताई केव्हा येईल डोळ्यातून आसू चालू होते मुक्ताई रडत रडत ज्ञानदादाकडे येत असताना दिसली ज्ञानदादाला कळालं की मुक्ताईला आळंदीत खापराचं भांड नाही भेटलं दार उघडलं आत मध्ये गेले ताटी मध्ये गेले आणि ताटीमध्ये गेल्याच्या नंतर खिडक्या बंद केल्या आणि खिडक्या बंद केल्याच्या नंतर माझे ज्ञान दादा जोरजोऱ्याने जोर हंबरडा फोडून रडायला लागले चिमुकली मुक्त ही तिथे येते ताटीवरती दरवाजावरती थाप मारते आणि हळूच कॅन म्हणते दादा दादा मला माहिती आहे दादा तुम्ही का नाराज झालात दादा आज मी तुम्हाला जेवणा करता नाही हो मागणार पाणी पिऊन माझी रात्र काढेल पण आज मी तुम्हाला जेवायला नाही मागणार ज्या पद्धतीने माझ्या माउलीची झोळी रिकामी आली त्याच पद्धतीने मुक्ताई जाते सांगते की दादा जेवायला मागणार नाही दादा पण तुम्ही रडू नका दादा ताटी उघडा योगी you Yogi जनाचा साहेराध जनाचा सांपरा जनादा मत याटी उघडा उगडा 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 दारीश्वर हे दादा तांटी उघडा उगडा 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 उघडा उगडा, उगडा, उगडा। पट ब्रह्म दोरा अटि उगडा ज्ञानेश्वरा मावुली, मावुली, माबुली